नवी मुंबईला तलावाचे शहर आणि फ्लेमिंगोचे नंदनवन म्हणून ओळख मिळवून देणारा लोटस तलाव आज बिल्डर लॉबीच्या लालसेला बळी ठरला आहे. तब्बल 80 एकरचा तलाव मुजवून तो बिल्डरच्या घशात घालण्याचा सिडकोचा डाव साकार होण्याआधीच नागरिक जागरूकतेने आणि आमदार मंदा म्हात्रे यांच्या सक्रिय भूमिकेमुळे तो उधळून लावण्यात आला आहे. नेरूळमधील या तलावात परदेशातून दरवर्षी येणाऱ्या फ्लेमिंगोचा विसावा असतो, परंतु सिडकोच्या माध्यमातून त्या परिसरात डेब्रिज टाकून तलाव मुजवण्याचे काम गुपचूप सुरू होते. हा धक्कादायक प्रकाराची माहिती मिळताच आमदार मंदा म्हात्रे यांनी नागरिकांसोबत मैदानात उतरत या पर्यावरण विरोधी कारवाईचा निषेध केला आणि संपूर्ण प्रकरण उघडकीस आणले. आमदार मंदा म्हात्रे यांनी या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून तातडीने हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. ही निसर्गाची हत्या आहे आणि आम्ही ती कदापि होऊन देणार नाही, अशा शब्दात त्यांनी संताप व्यक्त केला. लोटस तलावाच्या संवर्धनासाठी आणि नवी मुंबईच्या निसर्ग समृद्ध ओळखीला वाचवण्यासाठी स्थानिक नागरिक आणि पर्यावरण प्रेमी आता अधिक सज्ज झाले आहेत. हा लढा केवळ तलावासाठी नाही, तर निसर्गाच्या अस्तित्वासाठीही आहे. या संदर्भातली अधिक माहिती आमदार मंदा म्हात्रे यांनी सिटी नेटवर्कशी बोलताना दिली.
कोल्हापूर मतदारसंघातील हा लोटस तलाव गेले अनेक वर्ष इथे कमळ फुलवायची लोक, इथून कमळ लोक गणपतीला मंदिराला घेऊन जायची. आज इथे सिडकोनी गेले 2-3 दिवस झाले इथला स्थानिक माजी नगरसेविका सलुजा सुतार असतील, त्यांचे मिस्टर सुतार असतील किंवा आमचे पालिकेचे अधिकारी असतील, वार्ड अधिकाऱ्यांनी, यांनी सिडकोच्या आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला वारंवार सांगितलं इथे भराव करू नका. आज मी इथे पालिकेच्या दौऱ्यावर असताना इथे आल्यानंतर हा भराव सुरू आहे. हा भराव आता मी बंद केलेला आहे आणि आता त्या कंपनीलाही सांगितलंय आणि जॉईंट MD Ganesh Deshmukh यांना सांगितलं हा भराव जेवढा भरलेला तो पहिली काढा आणि ह्याही तलावाचं आम्हाला पालिकेच्या वतीने सुशोभीकरण करून हे लोटस तलाव आहे याचं तसंच ठेवायचं. आज प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघितलं कुकशेतमध्ये असा तलाव होता, तो तलाव सिडकोने बुजून त्याच्यावरती मोठे टोलेजंग इमारती बनवल्या, टावर बनवले. असे प्रत्येक तलाव जर या नगरीचे खायला लागले तर आम्ही करणार काय, कुठे जाणार आम्ही? आज या तलावामध्ये फ्लेमिंगो येतात, वेगवेगळे पक्षी येतात पाणी प्यायला. आज फ्लेमिंगोचं इथे मोठं वास्तव्य असतं. अशा वेळी सिडकोनी हा तलावाचा भराव करून हा प्लॉट कोणाच्या घशात घालण्याचं काम चालू आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना आजच याचं पत्र आणि निवेदन देणार आहे आणि हे काम तर आता मी थांबवलेलं आहे, पण हे काम होऊन देणार नाही एवढं मी आज आपल्याला सांगू इच्छिते. कुठले तरी ठाकूर कंपनी, मला माहिती नाही, मी आता आलेली आहे, आता शोध घेतो.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.